एकरी 50-50 हजार रुपये तरी द्यावात अशी आमची मागणी आहे. आम्हाला सध्याच खायला नाही काही घरी.
मंत्र्यांनी दौरे करण्यापेक्षा किंवा नुसतं काय हे करण्यापेक्षा सरळ सरळ एकच करावं की हे सगळे काय शेतकरी आहेत यांना सरसकट आणि तात्काळ काहीतरी मदत पहिली जाहीर करावं.
सगळ्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. कापूस असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, बाजरी असेल, आज शेतात जाऊन काही घरी आणण्यालागी शेतात काहीच राहिलेलं नाही टोटल. आणि आम्ही 2-3 दिवसापासून गावामध्ये बी अनेक घरामध्ये पाणी शिरले, अनेक संसार उघड्यावर पडलेत, कुणाचे घरं पडलेत, कुणाचे सगळं म्हणजे आज त्यांची अशी अवस्था आहे काही काहीची की त्यांची खायची पंचायत आहे. जी काही समजा थोडंफार आपलं करून खातेत, पोटावर जे हातावरले पोट आहे त्यांचं, असे लोकांची आज परिस्थिती एकदम बिकट अवस्था झाली. आणि सर्व शेतकऱ्यांना एकरी 50,000 रुपये एकरप्रमाणे सरसकट लोकांना अनुदान द्यावे एवढे आपल्या अजितदादांना विनंती असेल आमची.
प्रशासनकडून काय गावाकडे मदत आलेली आहे का?
अजून तरी कुठल्याच स्वरूपात मदत नाही आहे, बाकी काहीच नाही. नुसते पाहणी दौरेत हे ते, पण ॲक्च्युली प्रत्यक्षात काही हे नाही आहे.
सरकारकडून कोरडवाहूला 8,500 रुपये देऊ असं सांगितलंय आणि 17,000 बागायतीसाठी देऊ असं सांगितलं, तर समाधानी आहेत?
नाही नाही, काय होतं सांगा ना, 8,000 रुपये आणि 7,000 रुपयांनी जर नांगरटीचा खर्च काढला तर एकरी 2,000 रुपये नांगरटीला लागतात, पाळी पेरणीला लागतात, त्याच्यामुळं खर्चसुद्धा निघत नाही त्यातून. बाकी त्यांच्या येणाऱ्या पूर्ण वर्षाची जी त्यांच्यावर जी रोजीरोटी भागणार आहे हा तर विषय लांबच राहिला, पण तिने जी त्यांच्या पदरचे काही कर्जबाजारी करून लोकांकडून काही सावकारकीने घेऊन किंवा उसने पासने करून जी तिने त्या मातीमध्ये घातलेली आहेत, आज तेच रिटर्न निघायची पंचायत झाली. तर त्यांच्या पूर्ण पूर्ण वर्षाचं जे त्याच्यावर जे त्यांचं पोट भागत असतं त्याचा तर नंतरचा विषय राहिला, पण कमीत कमी त्यांचं जी काही नुकसान झाले, जी घातलेले त्यांच्या पदरचे, हे तरी त्यांना तातडीने मदत व्हावा एवढीच विनंती असेल सरकारला.
नाही ना पाहिलं आतापर्यंत आमच्या कळण्यापासून असा पाऊस झालेला नाही. आतापर्यंत तुरी, कापूस आणि सोयाबीन सगळं पिकं आमचे वायाला गेले. त्याचा खर्च झाला, मरणा मातीचा लय मोठा खर्च झाला आहे. 5-25 हजार रुपये खर्च झाला एकरी. आमची शेताची सारी नुकसान झाली. आम्ही काय करावं हेच काही कळत नाही आता.
काय मागणी असणार आहे सरकारकडे आता?
आता सरकारने काहीतरी दिलं पाहिजे ना आम्हाला. आम्हाला मागणीच
अजित पवार दौऱ्यावर आहेत, तुमच्याच गावाकडे येणार आहेत, काय मागणी आहे तुमची?
आमची भरपाई द्यावा काहीतरी आम्हाला द्यावा त्यांनी.
काहीतरी नाही, हेक्टरी 50.
एकरी 50-50 हजार रुपये तरी द्यावात अशी आमची मागणी आहे. आम्हाला सध्याच खायला नाही काही घरी, सगळी नुकसान झाली आमची.
सरकारकडे एकच मागणी असेल की जे काय सध्या एवढा पाऊस झालेला आहे, अतिवृष्टी झालेली आहे, शेती वाहून गेलेली आहे आणि सर्व शेतकरी हवालदिल झालेले आहेत. मायबाप जनतेला किंवा मायबाप सरकारने यांच्यासाठी सरसकट एक सगळ्याच आपल्याला म्हणजे समजा की नुकसान भरपाई द्यावा किंवा सर्व सगळ्यांनी सगळ्याचं जे काय हिशोब जे पिकं शेती उद्ध्वस्त झालेली आहेत ह्या पिकाची पूर्ण भरपाई देण्यात यावा अशी मागणी सरकारकडे करण्यात येईल.
जाहीर झालेली नाही अद्याप.
नाही, मंत्र्यांनी दौरे करण्यापेक्षा किंवा नुसतं काय हे करण्यापेक्षा सरळ सरळ एकच करावं की हे सगळे काय शेतकरी आहेत यांना सरसकट आणि तात्काळ काहीतरी मदत पहिली जाहीर करावं.